kabar औरंग्याची. औरंग्याला याच मातीत मराठा माणसानं गाडलं, ज्याचं स्वप्न होतं की संपूर्ण अखंड हिंदुस्थानवर त्याचा झेंडा रोवायचं, तर त्याला झेंडा तर दूरच राहिला, परंतु त्याला याच मातीत गाडलं गेलं. परंतु छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबादमध्ये त्याची जी kabar आहे त्या कबरीवरून आता वादंग निर्माण झालेला आहे. कोणी म्हणते ती kabar हटवा, कोणी म्हणते ते हटवू नये. ती हटवणं न हटवणं हा वादाचा भाग जरी असला तरी या ठिकाणी हे शौर्याचं प्रतीक आहे, मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. तो किती नामोहरम झाला, त्यानं छत्रपती संभाजीराजांना त्या ठिकाणी हलाहल करून जरी मारलं तरी शंभा संभाजी महाराजांनी आणि पुढच्या पिढ्यांनी त्याचं अस्तित्व कशा प्रकारे नष्ट केलं याचं ते प्रतीक आहे. आणि ते हटवल्यानं किंवा न हटवल्यानं काही फरक पडणार नाही, परंतु त्यावरून या ठिकाणी पुन्हा समाजामध्ये विभागण्या नको, त्यावरून पुन्हा वादंग नको. हा अखंड हिंदुस्थान एक आहे आणि हे शौर्य हे मराठ्यांचं प्रतीक आहे.